नमस्कार मंडळी, आपल्या VVS YouTube चॅनेलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तुमच्या आग्रहाखातर आज आम्ही परत एकदा आपल्या सर्वांसाठी या व्हिडिओमध्ये दोन अक्षरी लहान मुलींची अद्भुत नवीन नावे आणि त्यांचे अर्थ घेऊन आलो आहोत. आपल्याला या व्हिडिओमध्ये लहान मुलींची सुंदर आणि मॉडर्न नावे आम्ही सांगणार आहोत. तर आपल्याला नवनवीन लहान मुलींची नावे पाहायची असतील तर आमच्या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया तर लहान मुलींची सुंदर आणि मॉडर्न नावे. आजचं आपलं सुंदर मॉडर्न पण तितकंच धार्मिक नाव आहे ते म्हणजे विधी. या शब्दाचा अर्थ होतो नशिबाची देवता. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल आणि नशिबाची देवता नक्कीच स्त्रीच असते. सो विधी हे नाव तुम्हाला नक्कीच आवडू शकतं. दुसरं नाव आहे ते म्हणजे सानवी. सानवी या शब्दाचा अर्थ होतो पूजनीय आणि आपल्या संस्कृतीमध्ये स्त्री ही नेहमीच पूजनीय असते, तेव्हा सानवी या नावाचा विचार करायला हरकत नसावी. दुसरं नाव आहे ते म्हणजे नेशी. नेशी म्हणजेच सुंदर डोळे असणारी. सो हेही नाव तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. पुढचं नाव आहे ते म्हणजे ध्रुवी. ध्रुवी म्हणजे स्वतंत्र आणि स्वतंत्र हे प्रत्येक जीवाला प्रिय असतं, त्यामध्ये स्त्रीसाठी हे नाव अत्यंत सुंदर वाटू शकतं. पुढचं नाव आहे ते म्हणजे युक्ती. युक्ती या शब्दाचा अर्थ होतो शक्ती आणि स्त्री ही सर्वच गोष्टींमध्ये शक्तिरूपी काम करते, तेव्हा युक्ती हे नाव त्याचा विचार करायला हरकत नसावी. पुढील नाव आहे ते म्हणजे लाव्या. लाव्या या शब्दाचा अर्थ होतो सुंदर आणि लाव्या हे नाव तितकंच घ्यायलाही सुंदर वाटतं. सो याचा विचार करायला हरकत नसावी. पुढचं नाव आहे ते म्हणजेच भुवी. भुवी या शब्दाचा अर्थ होतो स्वर्ग आणि मुलीच्या जन्माने घरी नेहमीच स्वर्ग अवतरतो, तेव्हा भुवी हे नाव खरंच खूप सुंदर आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजे क्रिशा. आत्ताच्या या जमान्यामध्ये क्रिशा हे नाव सर्वांनाच आवडणार आहे. याचा अर्थ असा होतो दैवी. दैवी शक्ती असणारी ती म्हणजेच क्रिशा. बघा, विचार करा, हे नाव नक्कीच सुंदर वाटू शकतं. पुढील नाव आहे गार्गी. याचा अर्थ होतो सुंदर गाणे. आता गार्गी या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहीत नसेल असं नाही आहे. इतिहासामध्ये गार्गी या स्त्रीला खूप महत्त्व होतं आणि गार्गी हे नाव तितकंच घेण्यासाठी सुंदर आणि ऐकण्यासाठी विलोभनीय आहे, तेव्हा ह्या नावाचा तुम्ही जरूर विचार करू शकता. पुढील नाव आहे ते म्हणजे धृती. धृती या शब्दाचा अर्थ होतो धैर्य आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे स्त्री ही धैर्याचीच देवता असते, तिच्या इतकं धैर्य कुणामध्येच नसतं. सो धृती हे नाव नक्कीच सगळ्यांना आवडू शकतं. पुढील नाव आहे ते म्हणजे मिश्का. मिश्का म्हणजेच प्रेमाची भेट आणि स्त्री ही एखाद्याचं घर मोठं करण्यासाठी वडिलांनी दिलेली एक सुंदर भेटच असते, तेव्हा मिश्का हे नावसुद्धा तितकंच विलोभनीय आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे क्षिती. क्षिती या शब्दाचा अर्थ होतो पृथ्वी आणि पृथ्वी या शब्दामध्येच केवढा मोठा व्यापक अर्थ सामावलेला आहे, तेव्हा क्षिती हेही नाव तितकंच विलोभनीय आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे सृजा.
सृजा या शब्दाचा अर्थ होतो रचनाकार. जगामध्ये प्रत्येक गोष्टीची रचनाकार ही स्त्रीच असते, तेव्हा सृजा हे नाव नक्कीच ठेवण्यासाठी सुंदर आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजे आर्ची. आता आर्ची नाव म्हटल्यानंतर तुम्हाला एखादा चित्रपट आठवू शकतो, पण या शब्दाचा अर्थ मात्र फार वेगळा आहे. आर्ची म्हणजेच प्रकाशाचं किरण. तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये मुलीच्या रूपाने प्रकाशाचा एक सुंदरसा किरण येतो आणि मुलगी नेहमीच आशेचा नवी किरण घेऊन येणारी असते, तेव्हा आर्ची हे नाव तितकंच सुंदर आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे आश्वी. आश्वी या शब्दाचा अर्थ होतो विजयी आणि हेही नाव तितकंच छान आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे सारवी. सारवी या शब्दाचा अर्थ होतो सर्वव्यापी आणि हेही नाव तितकंच छान आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे चारू. चारू या शब्दाचा अर्थ होतो सुंदर. आपल्या मुलीसाठी चारू हे नाव नक्कीच तुम्ही ठेवू शकता. पुढील नाव आहे ते म्हणजे विभा. विभा या शब्दाचा अर्थ होतो रात्र. नाव घ्यायला सुद्धा हे खूप सुंदर वाटू शकतं. पुढील सुंदर नाव आहे ते म्हणजे तोषा. तोषा या शब्दाचा अर्थ आनंददायी. मुलीच्या आगमनाने घरामध्ये नेहमीच आनंद येत असतो, तेव्हा खरोखरच जर तुम्हाला तोषा नाव ठेवायचं असेल तर विचार करायला हरकत नसावी. पुढील नाव आहे ते म्हणजे सिया. सिया हा नाव, आता तुम्हाला हे नाव आत्ताच्या जमान्यामध्ये नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे. आणि याचा अर्थ असा होतो सुंदरता, आणि मुलगी म्हटलं की सुंदरता आणि सुंदरता म्हटलं की सिया. बघा, सुंदरता या शब्दाचा अर्थ होतो सिया आणि सिया म्हणजेच सुंदरता. नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. पुढील सुंदर नाव आहे ते म्हणजे स्पृशा. स्पृशा या शब्दाचा अर्थ होतो शुभ फल. हेही नाव नक्कीच ठेवण्यासारखं आहे. पुढील सुंदर नाव ते म्हणजे स्वरा. स्वरा या शब्दाचा अर्थ तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, ते म्हणजे संगीत. आणि हो, हे नाव घेण्यासाठी तितकंच विलोभनीय आहे आणि ऐकण्यासाठी तितकंच सुंदर. पुढील नाव आहे ते म्हणजे सृष्टी, म्हणजेच धरती, जिच्यामुळे या सृष्टीवरती आनंद पसरतो तीच म्हणजे स्त्री, मुलगी जे काही असेल. आणि ही सृष्टी हे नाव तुम्हाला जरूर ठेवायला आवडेल. पुढील नाव आहे ते म्हणजे भव्या. भव्या म्हणजेच शानदार. सो भव्या हे नावही तितकंच छान आहे. पुढील नाव ते म्हणजेच आश्री. आश्री या शब्दाचा अर्थ म्हणजेच देवी दुर्गेचे हे नाव आहे आणि देवी दुर्गेचं नाव आपल्या मुलीला ठेवणं हे खरंच भाग्यदायी असू शकतं. पुढील नाव आहे ते म्हणजे सानवी. सानवी या शब्दाचा अर्थ होतो पूजनीय आणि स्त्री हे नेहमीच सर्व मानवजातीसाठी पूजनीय असते. विचार करण्यासारखं हे नाव जरूर आहे. पुढील नाव आहे ते म्हणजेच मिष्टी. मिष्टी या शब्दाचा अर्थ होतो गोड व्यक्ती. आणि हो, मुलगी ही सर्व घरामध्ये सर्वांसाठी गोडच असते, तेव्हा हे नाव तुम्ही जरूर प्रयत्न करू शकता. पुढील नाव आहे ते म्हणजे ध्रुवी. ध्रुवी या शब्दाचा अर्थ होतो दृढ आणि स्त्री ही प्रत्येक गोष्टीमध्ये तितकीच दृढ आणि अचल असते, तेव्हा ध्रुवी हे नावही तितकंच सुंदर आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे आस्था. आस्था म्हणजेच आशा, श्रद्धा या शब्दाचे अर्थही तितकेच विलोभनीय आहेत, तेव्हा हे नाव तुम्ही जरूर ठेवू शकता. पुढील नाव आहे ते म्हणजे यज्ञा. यज्ञा म्हणजेच पवित्र अग्नी.
आता यज्ञ या शब्दाचा अर्थ तितकाच धार्मिक आहे आणि तो सर्वांनाच आपल्याला माहीत आहे, तेव्हा हे नावही तितकंच धार्मिक आणि आत्ताच्या जमान्यामध्ये शोभून दिसणार आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे रेवा. रेवा या शब्दाचा होतो अर्थ नदी. नदी जशी सर्वांची तहान भागवते तशीच स्त्री ही सर्व घराला आनंदी ठेवते, तेव्हा रेवा हे नाव तुम्ही नक्की ठेवू शकता. पुढील नाव आहे ते म्हणजे सुधा. त्याचा अर्थ होतो अमृत आणि स्त्री ही नेहमीच सर्वांच्या जीवनामध्ये अमृतरूपी काम करते, तेव्हा सुधा हे नाव तितकंच सुंदर, छोटं आणि विलोभनीय आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे रुही. रुही म्हणजे वर्चस्व गाजवणारी. तुमची मुलगी जर खरोखर हट्टी असेल तर तुम्ही हे नाव जरूर ट्राय करू शकता. वान्या या शब्दाचा अर्थ आहे ईश्वरी भेट आणि मुलगी ही खरोखरच ईश्वराने आपल्याला दिलेली एक सुंदर भेट असते, तेव्हा हे नाव नक्की तुम्ही ठेवू शकता. पुढील शब्द आहे तो म्हणजे राभ्या. राभ्या या शब्दाचा अर्थ होतो पूजनीय. ह्या शब्दाचा अर्थ पूजनीय होतोच. राभ्या हे नाव सुंदरही आहे, मॉडर्नही आहे आणि तितकंच धार्मिक पण आहे. पुढील नाव आहे ते म्हणजे अरवा. अरवा या शब्दाचा अर्थ होतो गती. हेही नाव तितकंच ठेवण्यासाठी सुंदर आहे. तर हे या प्रकारची नावे मी तुम्हाला सांगितलेली आहेत. यामधलं कोणतं नाव तुम्हाला आवडलं हे तुम्ही आम्हाला जरूर कमेंटमध्ये सांगू शकता आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.